नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. भाऊ-बहीण झाले लाडके, मात्र शेतकरीच का परके? त्या युवा शेतकऱ्याचा पुन्हा एक व्हिडिओ वायरल. हातात फलक घेऊन जयपालची नुकसान भरपाईची मागणी. पाऊसही खूप झाला, नुकसानही खूप झाली, बहीणही लाडकी झाली, भाऊही लाडका झाला. यात मात्र मुख्यमंत्री साहेब, नुकसान भरपाईच्या वेळेस माझा शेतकरीच का परका झाला? ही काही कविता नाही, तर नाईलाजास्तव शेती व्यवसायाकडे वळलेल्या एका सुशिक्षित युवा शेतकऱ्याचा थेट मुख्यमंत्र्यांना संदेश आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील करांडला येथील जयपाल भंडारकर या 27 वर्षीय युवा शेतकऱ्याने हातात फलक घेऊन मुख्यमंत्र्यांना दिलेल्या संदेशातून सर्वांसाठी सर्व काही मिळत असताना पूरग्रस्त परिस्थितीमुळे लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीच्या मोबदल्यात एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाईची मागणी केली आहे. सध्या या युवा शेतकऱ्याचा थेट मुख्यमंत्र्यांना संदेश देणारा फलक हातात घेऊन बांधावरील व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. जिल्ह्यात 19 ते 22 जुलै दरम्यान झालेल्या अतिवृष्टीने सर्वत्र पूरपरिस्थिती निर्माण होऊन प्रचंड नुकसानीच्या घटना पुढे आल्या. यात लाखांदूर तालुका सर्वाधिक प्रभावित झाल्याने येथे घरांच्या पडझडीसह शेतीचे पूर्णतः नुकसान झाले आहे. परिणामी विविध स्तरांवरून सरसकट नुकसान भरपाईची आणि कर्जमाफीची मागणी केली जात आहे. त्यानुसार शासनाकडून सरसकट नुकसान भरपाईचे आसर दिसत असले तरी ज्या प्रमाणात शेतकरी उत्पन्न घेतो त्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळेल काय, असा प्रश्न शेतकरी आजही विचारत आहेत. दरम्यान अशाच नुकसान भरपाई संदर्भात एका युवा शेतकऱ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. भंडारा जिल्ह्यातील पूरपरिस्थितीमुळे अतिप्रभावित झालेल्या लाखांदूर तालुक्यातील जयपाल भांडारकर नामक युवा शेतकरी हातात फलक घेऊन थेट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना संदेश देत नुकसान भरपाईची मागणी करीत आहे. या फलकावर त्या शेतकऱ्याने "पाऊसही खूप झाला, नुकसानही खूप झाली, बहीणही लाडकी झाली, भाऊही लाडका झाला, यात मात्र मुख्यमंत्री साहेब, नुकसान भरपाईच्या वेळेस माझा शेतकरीच का परका झाला?" असा संदेश लिहून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. जयपाल भांडारकर असे त्या व्हिडिओ व्हायरल होत असलेल्या लक्षवेधी युवा शेतकऱ्याचे नाव असून तो लाखांदूर तालुक्यातील करांडला येथे नाईलाजास्तव वडिलोपार्जित शेती करतो.
नाईलाजास्तव शेती व्यवसायाकडे वळलेल्या जयपाल भांडारकर नामक सुशिक्षित युवा शेतकऱ्याने पूर परिस्थितीत झालेल्या नुकसानीच्या मोबदल्यात एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी केली आहे.
अचानक आलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे संपूर्ण लाखांदूर तालुक्यातील शेती ही पाण्याखाली जाऊन संपूर्ण शेतीचं 100% नुकसान झालं आहे. लाखांदूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी भात शेतीवर पीक कर्ज काढून शेतात भाताची लागवड केली होती आणि अचानक आलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे संपूर्ण 100% ही पीक हा पाण्याखाली गेला आणि खराब झाला. तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना माझी अशी विनंती आहे की ज्याप्रमाणे तुम्हाला बहीणही लाडकी झाली आणि भाऊही लाडका झाला, पण नुकसान भरपाईच्या वेळेस मात्र माझ्या शेतकऱ्याला परका करू नका आणि प्रत्येक शेतकऱ्याला एका एकरामागे 50,000 रुपयाची मदत आणि शेतकऱ्यावरील कर्ज माफ करा, अशी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांना माझी नम्र विनंती आहे. नाहीतर आम्हा शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय कुठलाही पर्याय राहिला नाही आणि माझी मागणी पूर्ण करतील अशी मी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना नम्र विनंती करत आहोत.
महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी काढलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिला लाभार्थ्यांना दरमहा 1,500 रुपये देण्यात येणार आहे. अशातच 27 वर्षीय जयपालने शेतकऱ्यांच्या मुलासाठी लाडका भाऊ योजना आणा अशा मागणीचे फलक हातात घेऊन चौकातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. सन 2018 मध्ये जयपालच्या शेतात धान पिकावर तुडतुड्याचा प्रकोप झाला होता. त्यावर्षी शासनाने हेक्टरी 6,000 रुपये मदत देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार जयपालच्या 1.16 हेक्टर शेतासाठी केवळ 3,375 रुपये तुटपुंजी मदत जयपालच्या खात्यात जमा झाली होती. त्यामुळे जयपालने ती तुटपुंजी रक्कम मुख्यमंत्र्यांच्या नावे मनी ऑर्डर करीत परत करून शासनाचा निषेध नोंदविला होता. जयपालच्या या कृत्याची दखल घेत शासनाने पुन्हा चौकशी करून जयपालला 34,000 रुपयांची मदत दिली होती.